सर्वांना जय शिवराय. आज भूम सकल मराठा समाजाच्या वतीनं महायुती आणि महाविकास आघाडी यांच्या दोन्हीच्या सर्व नेत्यांचं आज सामुदायिक लग्न लावण्याचा कार्यक्रम मराठा समाजाने ठेवलेला आहे. आज नवरदेव पाहू शकताय आणि सर्व 288 आमदाराचे मुखवटे त्या ठिकाणी तयार केलेले आहेत, तुम्ही पाहू शकताय.
आपल्या पाच
महाविकास आघाडी आणि महायुती हे दोन्हीमध्ये आतून सर्व एकत्रच आहेत, परंतु दाखवताना ते वेगळे दाखवतात, हे सर्व महाराष्ट्राला माहीत आहे. म्हणून त्यांना एकत्रच नांदा नांदा सौख्य भरे अशा स्वरूपाचं टायटल देऊन आपण त्यांचा विवाह लावतोय. कारण महाविकास आघाडी आणि महायुती दोघंही मराठ्याला आरक्षण देत नाहीत. त्याचे प्रतिकात्मक लग्न लावण्यासाठी आज पूर्ण तालुक्यातील मराठा समाज, महिला भगिनी असतील, आज या ठिकाणी उपस्थित आहेत. आज आता हळदीचा कार्यक्रम चालू आहे.
या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आघाडी आणि युती सरकार यांचं विवाह अशुभ मंगल आपण भूम तालुक्याच्या वतीने करत आहोत. सध्या हळदी लावण्याचा कार्यक्रम चालू झालेला आहे, संपन्न झालेला आहे. थोड्याच वेळामध्ये या आघाडी सरकार आणि या युती सरकारचं लग्न 12:30च्या ठोक्यावर छत्रपती शिवाजी चौकामध्ये होणार आहे. यासाठी बहुसंख्य असा समाज या ठिकाणी जमा झालेला आहे.